नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तंत्रज्ञानाचा संगम या विषयावर 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला देशातील संशोधक, प्राध्यापक, उद्योगतज्ज्ञ तसेच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. परिषदेचे मुख्य वक्ते भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबई IIT Bombay येथील प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर CV Rajbi Pillai हे होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर व्याख्यानातून आधुनिक तंत्रज्ञानातील नव्या घडामोडी, संशोधनातील उदयोन्मुख प्रवाह तसेच उद्योग आणि शैक्षणिक क्षेत्रातील परस्पर सहकार्याच्या संधी यावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर V. V. Kulkarni हे मान्यवर उपस्थित होते. परिषदेसाठी 101 रिसर्च पेपर प्राप्त झाले. त्यापैकी 57 पेपरची तज्ज्ञांकडून समालोचन करून सादरीकरणासाठी निवड झाली. पुढील पिढीतील संगणकीय जाळे आणि सेमीकंडक्टर तंत्रज्ञान, बुद्धिमान संगणन प्रणाली, डेटा सायन्स आणि सायबर सुरक्षा, रोबोटिक्स, स्वयंचलन आणि ड्रोन तंत्रज्ञान, मल्टीमीडिया सिग्नल प्रोसेसिंग अशा विविध विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. परिषदेचे संयोजन प्राध्यापक डॉक्टर श्यामला महाडिक यांनी केले. आयोजन समितीत प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील हिरकुडे, प्राध्यापक डॉक्टर दीपिका पाटील, प्राध्यापक डॉक्टर चेतन आर्गे, प्राध्यापक गुरुनाथ मच्छले, प्राध्यापक समीर तांबोळी, प्राध्यापक अमरीश पाटील आणि प्राध्यापक स्वाती पाटील यांचा सक्रिय सहभाग होता. या परिषदेच्या माध्यमातून संशोधन कार्याला नवी दिशा मिळून शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रातील सहकार्य अधिक बळकट होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. समारोप प्रसंगी सहभागी संशोधक, वक्ते आणि स्वयंसेवकांचे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक स्वाती पाटील, सूत्रसंचालन प्राध्यापक गुरुनाथ मच्छले, प्राध्यापक ईश्वरी भोसले, प्राध्यापक सृष्टी पाटील, आभार प्रदर्शन प्राध्यापक अमरीश पाटील, प्राध्यापक समीर तांबोळी यांनी मानले. या आंतरराष्ट्रीय परिषदेस संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.